गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा गणपती ग.
त्याव बसून गणांचा पती निघाला गौरीचा गणपती ग.
देव बाप्पा तू तू मोरया, आम्हा लेकरांवर तुझी छाया.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये.
देव बाप्पा तू तू मोरया, आम्हा लेकरांवर तुझी छाया.
तर आज आपल्या घरी झालेलं आहे गणपती बाप्पाचं आगमन.
मनी आनंदी आनंद झाला,
तर आज आजचा व्हिडिओ होणार आहे आपला गणपती स्पेशल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय गणपती आपल्या गावाकडची धमाल मजा मस्ती सर्व बघायला भेटणार.
आज हौशेला उधाण आला.
तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
मनी आनंदी आनंद झाला, आज हौशेला उधाण आला. वर्षाचा लारुका पाहुणा आला, हो माझा गणपती बाप्पा आला. ढोल ताशाचा गजर झाला, हो माझा गणपती बाप्पा आला. वर्षाचा लारुका पाहुणा,
तर मित्रांनो, आपला गणपती बाप्पा आलेला आहे आणि आपल्या गणपतीच्या आगमनासाठी आपण करत आहोत मोदक.
डान्सला ना असं लावतात ते हाताला.
हे बघा करंजी मोदक, इकडं रुपाली पण करते मोदक.
उगाच घाबरलो. आपण सुद्धा.
किती झाले मोदक? होतील होतील. तिकडं धैर्य खातोय काय काय कचोरी.
By the way,
परीन पण झोपलाय, सुमित पण तिकडे झोपलाय आणि मनस्वी बघतात टीव्ही.
Tanvi Marathe.
डेकोरेशन करायला आम्हाला रात्री एक वाजला, त्यामुळे आता सर्व झोपा काढतात. हे बघा.
फुलाहारांनी सजवीन तुला, मोदक एकवीस नैवेद्य तुला,
बाप्पा तुला माझे बाप्पा तुला,
हिऱ्या मोत्याच बाशिंग तुला,
बाप्पा तुला देव बाप्पा तुला.
धरणी गगनाला रंग हा चढला, हिरव्या ऋतूचा साज हा सजला, गाव हा सारा रंगून गेला हो माझा गणपती बाप्पा आला. वर्षाचा लारुका पाहुणा आला हो माझा गणपती बाप्पा आला. ढोल ताशाचा गजर झाला हो माझा गणपती बाप्पा आला. वर्षाचा लारुका पाहुणा आला हो माझा गणपती बाप्पा आला.
हे देवा.
हे बघा, जेवणाची चालू आहे, तयारी चालू आहे. धैर्याने जेवण, धैर्य जेवण कसं आहे?
लोणचा दे.
वाढलाच ना दे त्याला वाढा. हे बघा, आज जेवणामध्ये आहे डाळ, भाजी, आलूच्या वड्या. अजून तिकडे मनाशी घेऊन चाललंय पापड. आज सर्व सर्व व्हेज. आपल्या घरात आपले बाप्पा आले, त्यामुळे आज सर्व व्हेज. आणि रात्री करत आहे जागरण, कारण आपला गणपती आहे दीड दिवसाचा गणपती विसर्जन आपला उद्या आहे, त्यामुळे आज आपल्याला करायला रात्री जागरण. आज व्हिडिओमध्ये काय मजा मस्ती होईल रात्रीची हे तुम्हाला या व्हिडिओ मार्फत बघायला भेटेल, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आम्ही पहिला घेतो जेवण, नंतर भेटू जेवल्याच्या नंतर. चला बाय. हे घ्या पत्तेचा वाडा.
तीन पत्ते ना?
प्रत्येकी दहा डाव मांडा. चला पाच रुपये बापसांकडे पाच रुपये. हे घे. आपले दोन मांड.
मांडले दहा, पाच पाच रुपये डाव.
बाबा पाच नाही, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, पाच पाच रुपये कुठले? आम्ही आम्ही दहा दहा मांडले.
हे दहा हजार रुपये दोन डाव खेळून झोपायला लागेल.
जा काढ तुझ्या जवळचे आहे ते काढ.
आमचे पन्नास घेतले काय उठलो.
धैर्य किडनी घांट तुझी. हं?
किती किती वाटलं?
चला आता कोणचा लकी नंबर आहे ते बघूया.
या असं नाही आरशात दिसली.
आज रात्रीतला पहिला गेम आणि परीन झालाय पॅक. धैर्याने काय आलाय?
या काय? ओय, चल पॅको पॅको पॅको.
काय कलर इकडे कलर
जोड तिने जोड.
नाही त्या तिरे आटपल्या.
कलर कलर
तिकडे कलर आहे काय?
अरे काय?
माझ्यावर नाही का आता काय?
ए, कसं?
नाही काय धैर्य काय?
आता नवा.
या इकडे इकडे पाणी बदलले.
पॅक नका होऊ, थांबा. पॅक नका थांबा.
पानं घेतली बदलली आणि
नाही, माझी पानं टाकलेली.
मग काय
ती
जाऊ काय मस्त नाही एखाद्या
एका देवी एका भरे.
एक वडा दाखवा.
काय कलर आहे, कलर कलर कलर. अरे या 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 काय चालली काय चालली.
आता पाचचा डाव आहे.
ए चला ठेव माझी दायित्व संपला.
खपलं काय ना.
निघा आता घरी निघा.
उठ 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 उठ, पैसे दे तिकडे.
उठवला.
हा याला कुठनं काढले आता?
आमचा आता एकच डाव.
पैसे संपल्यावर आता किडनी घाण.
मी झोपलो.
गणपती आणि एकविराचे गणपती. अरे का हुआ ये, का हुआ? पप्पी आहे फोटो काढ.
हे देवा तुझी किमया ही न्यारी, तुझ्या कृपेवरी चाले दुनिया ही सारी.
जगसारा दंग झाला स्वागतामध्ये तुझ्या, हसवाल माझ्या गाली आला बाप्पा माझा.
मग काय रे गुन्हा ह्या येड्या लेकरांचा, गरिबीचा भार नको कोवळ्या जीवाला.
दुःख थोडं नेर्यान सुख थोड देना, फार नाही मागणं हे हसू थोड देना.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
देवा एकची मागण तुझला, या जगाची गरिबी टळल का? देवा एकची मागण तुझला, या जगाची गरिबी टळल का? दुःख हे हरण्या सुख करता आला न माझा गणपती बाप्पा आला. वर्षाचा लारुका पाहुणा आला हो माझा गणपती बाप्पा आला.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं रात्री किती मजा मस्ती धमाल झालेली आहे. आता आजचा आपला आहे दुसरा दिवस गणपतीचा आणि आज आपल्या गणपतीचा आहे विसर्जन. संध्याकाळी आपल्याला विसर्जन करायचं आहे. तर आता आपण सकाळी गणपतीची पहिली आरती करून घेणार आहोत. रात्री सर्व नाचून दोन वाजेपर्यंत फुल नाचले, त्यामुळे सकाळी जरा सर्वजण लेट उठलेत. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत साडेदहा कारण रात्री खूप जागरण झाला, बारा वाजेपर्यंत, अकरा दोन वाजेपर्यंत फुल नाचलेलो आहोत, मजा खूप केलेली आहे. तर आता आपण आरती करून घेऊ आणि आज व्हिडिओमध्ये काय काय होईल ते तुम्हाला बघायला भेटेल. गणपती विसर्जन हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आपण आरती करून घेऊया.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
गारी घुंगराची घुंगराची गणाची गारी ती उंदराची ग.
त्याव बसून गणांचा
तर मित्रांनो आता आपला गणपती विसर्जनाचा टाइम झालेला आहे. वाजलेत आता सव्वा सहा, निघेपर्यंत आपल्याला साडेसहा पावणे सात वाजतील. तर आता आपण गणपती विसर्जनाला इथून जाणार आहोत पोयनाडला. पोयनाडवरून हातगाडीमध्ये आपण तल्यावर गणपती घेऊन जाणार आहोत. तर आता विसर्जनाला काय मजा मस्ती होईल ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर बाप्पा आपला दोन दिवस घरी होता, तर घर एकदम भरलेला होता, मजा मस्ती होती. आता आपला गणपती बाप्पा निघालाय बाहेर, मकर झालाय खाली आपला. असो, गणपती बाप्पाचा विसर्जन आपल्याला करायचंच आहे.
गेले बाप्पा.
बाप्पा गेले, बाप्पा आपल्या इथं बाहेर आले ते बघा. चला आता बाप्पा विसर्जनाला आपण घेऊन जाऊया. मोरया मोरया मोरया. चला बाप्पा आले आपले, आता हातगाडीवर विराजमान झालेत, आता जातील तल्यावर. आणि आमचे मामा मामाजान गो मोरया रे. आणि तिकडून तिकडून आला ढँगचन आमचा, तो बघा रुद्रांश लवकर. हा बघा, होय जा गाडी काढ तुझी, होय जा गाडी घे रुद्रांश, गाडी आणता जा, गाडीच घेऊन जाऊ आपण. मग गाडीत गणपती चालवशील ना तू? हा काय कोणी इमोनी कुठं आहे? लवकर काढ गाडी, चल. रिमोटनी चालवलं गाडी, आण रिमोट घेऊन ये लवकर.
Ganpati Bappa Morya.
चला आपण आता बाप्पा आलाय. चला बाप्पाची आता विसर्जनाची तयारी चालू आहे. गणपती बाप्पा दोन्ही बाप्पा आपले झालेत विसर्जनाला तयार, हातगाडीवर विराजमान झालेले आहे.
डोक्यावर आया आया जा. नंतर नंतर
काढणार हलका नको.
राजवाटला हात काढ. होय बस कर इथं.
मोरया मोरया मोरया. अरे कोणता?
रुद्रांचे बाप्पा गेले म्हणून तो जाम रडतोय तो बघा. गणपती गणपती बाप्पाचं आपण विसर्जन केलं ते गेल्यामुळे त्याला जाम दुःख झालं, तो बघा खूप रडतोय. चला आपण चला चला. तर मित्रांनो फायनली आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. अं, मस्त खूप छान असं दर्शन शॉर्टकटमध्ये आपण के- विसर्जन केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.